डॉक्टर प्रदीप गायकी यांना आंतरराष्ट्रीय साऊथ एशियन ब्रिलियन्स अवॉर्ड प्राप्त. प्रतिनिधी राजीव थेरोकार, खामगाव. नमस्कार, मी भाग्यश्री, Maharashtra news twenty four लाईव्हमध्ये आपले स्वागत करते. World book of star record तथा झेनिथ बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर राजीव पाल व त्यांच्या आंतरराष्ट्रीय मिशनद्वारा आयोजित भारत नेपाळ मैत्री संबंध फोरम एशियाई योग स्पर्धा तथा भारत नेपाळ सांस्कृतिक शिखर परिषद अंतर्गत नेपाळचे माजी प्रधानमंत्री माननीय माधव कुमार यांचे हस्ते डॉक्टर प्रदीप सुखदेव गायकी यांना त्यांच्या गेली पस्तीस वर्षाच्या शैक्षणिक क्षेत्र, कला क्षेत्र, धार्मिक क्षेत्र, कामगार क्षेत्र, साहित्य क्षेत्र, प्रशासकीय क्षेत्र तथा सामाजिक क्षेत्रातल्या उत्कृष्ट कार्याची दखल घेत त्यांच्या व्यवस्थापन कौशल्याबाबत त्यांना दिनांक एकोणतीस बारा दोन हजार पंचवीसला South Asian Brilliance Award Kathmandu, Nepal येथे पुरस्कार प्रदान करण्यात आला. यावेळी भारतासह आठ देशांचे प्रतिनिधी तथा विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थितीत भव्य कार्यक्रम पार पडला. यामध्ये भारताच्या वतीने भारत नेपाळ मैत्री संबंध अंतर्गत कला, सांस्कृतिक, व्यावसायिक संबंध बळकट करणे, एशियात शांतता व मैत्रीपूर्ण संबंध प्रस्थापित करण्यावर बैठक झाली. यावेळी World Book of Star Record, Zenith Book of World रेकॉर्डचे संस्थापक अध्यक्ष doctor Rajiv Pal, World Book of Star रेकॉर्डच्या brand ambassador प्रसिद्ध गायिका संतश्री भट्टाचार्य, आंतरराष्ट्रीय हिंदू परिषद नेपाळ अध्यक्ष माननीय शंकरजी खरेल, माननीय शारदाजी पोखरेल, आंतरराष्ट्रीय हिंदू परिषद महिला अध्यक्ष नेपाळ माननीय योगी श्री चिन्मयानंद, विश्वयोग व सनातन संस्कार प्रसारक माननीय सिद्धार्थ महाराजन, भगवान बुद्ध जन्मस्थळ लुमिनी लुंबिनी प्रमुख, नेपाळ सरकारचे माजी मंत्री यांचेसह नेपाळ सरकारच्या न्यूज नेटवर्क प्रतिनिधीसह आठ देशातील न्यूज वाहिनी प्रतिनिधी उपस्थित होते. डॉक्टर प्रदीप गायकी यांच्या या आंतरराष्ट्रीय पुरस्कारामुळे यांचेसह त्यांचे गाव निमगावसह महाराष्ट्रासह ते एस टी कर्मचारी असल्याने एस टी महामंडळाचा नावलौकिक आंतरराष्ट्रीय स्तरावर पोहोचला आहे. हे विशेष. त्यांच्या या यशामागे त्यांचे सर्व मित्र व सर्व समाज घटक यांचे सातत्याने मिळणारे सहकार्य आहे, असे वृत्तपत्र प्रतिनिधींसोबत बोलताना त्यांनी सांगितले. त्यांच्या या उज्ज्वल यशाचे सर्व क्षेत्रातून अभिनंदन व स्वागत होत आहे. Maharashtra news twenty four live प्रतिनिधी राजू थेरोकार, खामगाव, तसेच मी भाग्यश्री यांच्यासह आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमी सत्रात. नमस्कार.
प्रकृति सङ्कटबाट गुज्रिरहेको छ, मानव समुदाय सङ्कटबाट गुज्रिरहेका छन्। यो सबै कुराहरूको परिप्रेक्ष्यमा कसरी हामीले स्थायित्व र समृद्धिको आधार तयार गर्ने, कसरी मानव जातिलाई आपसी प्रेम र सद्भावका साथ बस्ने कुरालाई आत्मसात गर्ने स्थितिमा पुर्याउने एउटा गम्भीर जिम्मेवारी हामी सबैको काँधमा पनि छ।